खरं तर एक शिरस्ता असा आहे की या व्यासपीठावर आपण बोलल्यानंतर दुसरं कोणीही बोलावं असं काही नाही परंतु आता आयोजकांनी मार्केट कमिटीने सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं या कथेचं आयोजन केलं आपण सगळ्यांनी उदंड प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल मी आपण सर्वांचे मनापासून आभार मानतो मी काही लांबलचक बोलणार नाही महाराज मला अनेक महाराजांच्या कीर्तनामध्ये अनेक महाराजांच्या कथेमध्ये जाण्याची संधी नेहमीच मिळते आणि त्याच्याबरोबर मला आशीर्वादसुद्धा मिळते आज आजकाल समाजामध्ये एक नकारात्मकता काही ठिकाणी येताना दिसते आणि म्हणून त्याच्यासाठीच मग रामायण असेल महाभारत असेल भागवत कथा असेल या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाला दिशा देऊ शकतो माझं नेहमी म्हणणं हेच आहे की आपण सगळेजण इथे येता महाराजांचं सगळेजण आपण ऐकतो पण जे विचार इथं ऐकले त्याचा अंगीकार आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी केला पाहिजे तरच आपल्याला जीवनामध्ये सगळा आनंद मिळू शकतो आता ज्या वेळेला ही सगळी मार्केटची मंडळी माझ्याकडे आली ते म्हटलं एक कथा घ्यायची म्हटलं कशा निमित्त ते म्हटलं नाही तुम तुमचा गौरव पूर्ती करायची खरं मला तर हे काही मान्य नव्हतं पण त्याच्या हट्टापुढं काही चाललंय ना आणि आज सात दिवस ही कथा इथं झालेली आहे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आपण वेगळेवेगळे लोक काम करत असतो मी आपल्याला सांगू इच्छितो की याच ता तालुक्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकीचं एक भीमाशंकर हे इथं आहे आजच्या तारखेला फॉरेस्टचा कायदा आणि बाकीचे कायदे याच्या अडचणीमधून त्याचा विकास करण्याचं काम भाविकांच्यासाठी सुखसोई करण्याचं काम याच्यासाठी नुकतेच राज्य सरकारने जवळजवळ दोनशे सत्तावीस कोट रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याचं कामदेखील सुरू झालेलं आहे बालयोगी महाराजांना भेटण्याची मला नेहमीच संधी मिळते आणि नेहमी मग भीमाशंकरला असो कुठेही असो संधी मिळते पण आपण जसं आपल्या तीर्थस्थानाबद्दल सांगितलं तसं आमचे सहकारी देवेंद्र शेठ शहा यांचा दुधाचा व्यवसाय मोठा उद्योग त्यांनी उभा केला आणि हजारो लोकांना एक उत्पन्नाचं साधन मिळवून दिलं पण याच्या पलीकडं जाऊन आता उद्याच्या काही दिवसामध्ये इथूनच जवळ असलेल्या एक लहरे जे गाव आहे तिथं जैन धर्मियांचं एक तीर्थक्षेत्र उभं करण्याचं काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्याला जवळजवळ लोकवर्गानेमधून समाजामधून दोनशे दोनशे कोट रुपये हे त्या ठिकाणी खर्च करून हे तीर्थक्षेत्र उभं केलं जाणार आहे गोशाळासुद्धा ते चालवतात सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत पण बराच उशीर झालेला आहे त्यामुळे मी काही अधिक बोलत नाही मी सर्व आयोजकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी मला या गोष्टीसाठी योग्य आणि पात्र समजलं त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि <प्धिति> बस याच्यापेक्षा जास्त मी काही बोलू इच्छित नाही आपल्याला आणि सगळ्यांना मनापासून आभार आपण दिलेलं आमंत्रण आम्ही नक्की स्वीकारलेलं आहे आणि एक दिवशी आम्ही दोघंही येऊ आणि निश्चित प्रकारे एक वेगळा आनंद त्या ठिकाणी घेऊ परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार आणि या ठिकाणी मी थांबतो धन्यवाद जय हरी